म्हणजे इथं काय कोण कसं बघायची गरज नाही. त्या दिवशी अजितदादा इथं जो उमेदवार देतील तो आमचा उमेदवार. आज भरणेमामांच्या रूपाने इथं विकासाची गंगा करतो, गावागाव पोचली ही विकासाची गंगा पोचली ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. आणि समर्थ साथ जर कुणाची असेल तर अजितदादा पवार साहेबांची आहे. म्हणून या ठिकाणी भरणेमामांना मंत्रिपद मिळालं आणि त्या माध्यमातून आमच्यापर्यंत विकास पोहोचलेला आहे. ही कुठली ही गोष्ट कधीही इंदापूरकरांनी विसरायची कारण नाही. त्यामुळे तुमचा वाद तुमच्यापाशी ठेवा. इथं चार लोकांना काय वाटलं, इकडचं तिकडं कुणी काय केलं त्याला काही महत्व नाही. परंतु आपला सर्वांना मला या ठिकाणी सांगायचंय, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला विचारपूर्वक राजकारण करावं लागेल. राजकारण करत असताना देशाचा विचार करावा लागेल, राज्याचा विचार करावा लागेल. दादांनी तोच विचार केला, देशाचा नेता आपल्याबरोबर असेल तर राज्याला पैसा भरपूर येऊ शकतो आणि राज्याला जर पैसा आला तर तो मला या तुमच्या असलेल्या झगडेवाडीपर्यंत पोहोचवता येऊ शकतो. ह्या विकास असल्याशिवाय राजकारणाला महत्व नाही. आणि विकास करण्याच्याच हेतून राजकारण करायचं म्हटलं तर साहेब करतात ते बरोबर, प्युअर राजकारण. विकास करायचा असेल तर अजितदादा सांगते ते बरोबर. ठरवा काय करायचं ते. राजकारण करून भावना नुसत्या भडकून सैन्य चालत नाही. सैन्य शेवटी पोटावरती चालतं. भावनेच्या आरी जाऊन सैन्य चालू शकत नाही, सैन्य लढू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाचा जो संघर्ष, जी लढाई आहे जीवनातली, ती जर यशस्वी करायची असेल तर आमची पोटं भरली असली पाहिजे. आणि पोटं जर भरायची असेल तर विकासच या ठिकाणी पोटं भरू शकतो. त्या विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून अजितदादांनी घेतलेली भूमिका ही सगळ्यांना या ठिकाणी पोचवा आणि उद्याच्या लोकसभेला दादा देतील तोच उमेदवार, या पद्धतीने आपण लोकसभेची निवडणूक जिंकूच. आणि लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर विधानसभेला तर आहेतच मामा. त्यामुळं पहिलं जर निवडणूक कुठली असेल तर लोकसभेची आहे. तर त्या दृष्टीने आपण सर्वजण तयारी करा.